एक महत्त्वाची बातमी आहे एका बैठकीबाबतची. उद्या मुंबईमध्ये मनसेच्या प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे. लोकसभा निवडणुका आणि पाडव्याच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन केलेलं आहे. बाळा नांदगावकर यांच्या नेतृत्वात सकाळी 10 वाजता बैठकीचं आयोजन केलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृहामध्ये ही बैठक पार पडणार आहे अशी माहिती समजतीये. यापूर्वीच raj thackeray सगळ्या पदाधिकाऱ्यांना पाडव्याच्या मेळाव्याच्या तयारीला लागा असे आदेश दिलेत आणि दुसरीकडे आता त्या संदर्भात महत्त्वाची बैठक होतीये. आणखी अपडेट्स घेऊया. प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेलेत. श्रेयस, काय नेमके या बैठकीतले चर्चेसाठीचे विशेष मुद्दे असतील?
जी पहिली चर्चा ती होऊ शकते ती अर्थातच गुढीपाडव्याबद्दलची होऊ शकते, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस आणि सीएम एकनाथ शिंदे आणि raj thackeray यांची भेट झाली होती तेव्हा raj thackeray यांनी कोणतंही वक्तव्य त्या युतीबद्दल केलं नव्हतं, पण ते म्हटले गुढीपाडव्याच्या कामाला लागा. त्यामुळे आता ते कामाला जे लागा त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं गुढीपाडवा manase महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दरवेळीचा खूप मोठा सोहळा असतो आणि त्या सोहळ्याची तयारी कुठपर्यंत पोहोचली आहे हे बघण्याचे कदाचित दृष्टिकोन या बैठकीत होऊ शकतो. दुसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काही दिवसांपूर्वी manase नेते मनसे अध्यक्ष raj thackeray आणि manase नेत्यांमध्ये काही गोष्टी बैठकी पार पडल्या. या बैठकीबाबत कदाचित आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगणार आहेत का, मला नंतर त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या बैठकीला raj thackeray येतील की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, पण जर ते आले तर ती बैठकीला महायुतीची चर्चा होऊ शकते. पण तत्पूर्वी आता आपण म्हणू शकतो की ही गुढीपाडव्याची सभेची चर्चा आणि बैठक आहे असं आपण म्हणू शकतो.
जी निश्चित. आणि एकंदरीत या बैठकीमध्ये आता काय चर्चा होतीये, कशा संदर्भात रणनीती ठरतीये हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. श्रेयस, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.